सिंधुदुर्गामध्ये बर्फ घेऊन जाणारी बोट उलटलेली आहे. सात पैकी तिघांनी पोहत किनारा गाठलेला आहे, तर दोघांचा यामध्ये मृत्यू झालाय, दोघे जण बेपत्ता आहेत. वेंगुर्ला बंदरामध्ये रात्री मच्छीमार बोटींना लागणारा बर्फ घेऊन जात असलेली बोट ही उलटलेली आहे. एकूण सात खलाशी बोटीवर होते, त्यातील तिघांनी पोहून किनारा गाठलेला आहे, तर यामधले चार जण बेपत्ता आहेत. त्यातील दोघांचे मृतदेह सापडले, दोघे अद्यापही बेपत्ता आहेत. या संदर्भात शोध मोहीम अजूनही सुरू आहे. रात्री ढगांचा गडगडाट आणि जोरदार वादळी वारा अशी परिस्थिती असल्यामुळे ही बोट भरकटल्याने हा प्रकार घडला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. बेपत्ता असलेल्या खलाशापैकी एक खलाशी रत्नागिरीमधला तर तीन खलाशी हे मध्य प्रदेशातील असल्याचं समजतंय. अन्य होड्यांमधून या खलाशांना वाचवण्यासाठी शोधकार्य सुरू झालंय. सिंधुदुर्गातील वेंगुर्ले बंदरातून निघालेली ही बोट उलटली आहे. बर्फ घेऊन जाणारी ही बोट होती. यामध्ये सात जण होते, सात पैकी तिघांनी पोहत किनारा गाठलाय, तर दोघांचा मृत्यू झालाय, दोघे जण बेपत्ता आहेत. मच्छीमार बोटींना लागणारा बर्फ घेऊन जात असलेली ही बोट उलटलेली आहे. एकूण सात खलाशी बोटीवर होते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुरेश, वेंगुर्ला बंदरामधून जाणारी एक बोट जी आहे ती उलटलेली आहे. सध्या कोकणामध्ये बघायला गेलं तर जोराचा वारा, पाऊस, ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट होतोय आणि अशा परिस्थितीमध्ये ही बोट उलटल्याच उलटली असल्याचं समजतंय. काय अधिकची माहिती आहे?
निश्चितच बघितलं तर सध्या जे वादळी वारा आणि मेघगर्जनेसह सध्या मान्सून पूर्व हा पाऊस आहे तो तळ कोकणात मोठ्या प्रमाणात आहे.
जी
मात्र त्याचा जो फटका आहे तो येथील मच्छीमारांना बसलेला आहे. काल रात्रौची घटना आहे, ज्यावेळी बंदरात बर्फ आणण्यासाठी छोटे मोठ्या होडीतून छोट्या होडीत येत असताना जे सात खलाशे आहेत त्यांच्यात दुर्घटना घडली. अचानक जो चक्रीवादळ स्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे ती बोट आहे ती बुडाली आणि त्याच्यामध्ये तिघे खलाशी आहेत त्यांना वाचवण्यात यश आलं, मात्र चार जणांना वाचवण्यात यश आलं नाही.
जी
याच्यातली दोन जे मृतदेह आहेत ते काढण्यात आलेले आहेत. एक खलाशी आहे तो रत्नागिरीतील आहे अशी माहिती मिळते.
जी जी सुरेश, मात्र इतका वादळी वारा तिथे आहे, विजांचा कडकडाट होतोय, अशा परिस्थितीमध्ये बोट घालण्यास जिल्हा प्रशासनाने मज्जाव केला नव्हता का?
अ, नाही, अ, अ, सध्या कसं आहे की सध्या <clears throat> अ, म, अद्यापपर्यंत मासेमारी बंदी आहे ती अ, कोणतीही नाही, अ, सुरू नाही आहे.
जी जी मात्र मात्र चार पाच दिवस आपण पाहतोय कोकणामध्ये खूप जोराचा पाऊस आहे, खूप जोराचा वादळी वारा आहे, असं असताना देखील बोटी समुद्रामध्ये घातल्या जात आहेत.
ती एक जून पासून मासेमारी बंदी होती. नाही नाही, ब- बोट ही समुद्रात घातलेली होती ती वेगळ्या कारणासाठी होती, कारण अ, जी अ, ब- म, खलाशांना करण्यासाठी ही बोट असते ती छोटी बोटीचा वापर मोठ्या अ, बोटीतून छोट्या बोटीचा वापर केला जात होता आणि त्याच वेळी अचानक जो चक्रीवादळ स्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे अ, हा जी दुर्घटना आहे ती घडली.
जी जी
अ, याच्यामध्ये बघितलं तर हा अ, थोडक्यात निसर्गाचीच अवकृपा म्हणावी लागेल.
जी
मात्र अ, त्यामध्ये मात्र त्या चार अ, जे खलाशी आहेत त्यांना अ, ती जी घटना झाली ही दुर्दैवी घटना झालेली आहे.
जी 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 धन्यवाद सुरेश तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.